मी दत्ता चव्हाण, जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र स्टार प्रचारक आहे. आमच्या संघटनेचे अध्यक्ष दौलत नाना सुतळे साहेब. मी 2019ला आपल्या सांगलीत जेव्हा महापूर आला होता त्या टायमाला तो आपल्या सांगली शहराचे पूर्ण प्रशासनाने करमाळाचे प्रशासनाला कळवलं होतं. त्यावेळेस करमाळ्याला सुशीलकुमार बेल्हेकर साहेब तहसीलदार होते. त्यांनी आम्ही आमच्या इथं उजनीकाठी येऊन आम्ही पट्टीचे पावणारी 100-150 पोर आहेत, आमच्या 50 बोटी आहेत साहेब. आणि आम्ही 2019ला 20 बोटी व 50 पोरं घेऊन आलतो साहेब. 8-9 दिवस आपल्या सांगलीत होतो साहेब. अतिशय भयंकर परिस्थिती होती साहेब. मी माझ्या डोळ्याने बघितली. मारुती चौक असेल, गणपती असेल, पुन्हा गवळी गल्ली असेल साहेब. अतिशय ज्या परिसरातनं मी म्हणजे मोठं आपल्या सांगली शहर असेल सगळ्यातनं अतिशय मोठं काम करून आपल्या 2019चे सगळे रेटर साहेब माझ्यापाशी आहेत. माझ्यापाशी सगळी मोठी टीम आहे आमची. आम्ही सगळे पट्टीचे पावणारे आहेत. आता आम्ही काल जकाते साहेबांनी आम्हाला करमाळ्याहून इथं बोलवलं. आपल्या जकाते साहेबांच्या ह्याने आम्ही इथं करमाळ्यात आलो. आम्ही साहेब आता 5 बोटी घेऊन आलेलो आहे. रात्री 5:30ला इथं पोहोचलेलो आहे. प्रशासनाने आम्ही रात्री आल्यापासून आमचं अतिशय योग्य सोय केलेली आहे साहेब. आणि ह्या सांगलीत असा भयंकर पूर येऊ नये अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो साहेब. जरी आला तर मी आमच्या संघटनेच्या वतीनं व करमाळा तालुक्याच्या वतीनं असा शब्द देतो साहेब की आम्ही अशी पट्टीच पाहणार आहे. आता 5 बोटी घेऊन आलेलो साहेब. आम्ही वेळ आली तर 20 सुद्धा बोटी आम्ही या सांगली शहरासाठी आणू शकतो. आमच्या प्राणाची आहुती देऊ व सांगलीकरांचे पूर्ण आम्ही जीव वाचवू साहेब. आम्ही काम करून धावणारे कार्यकर्ते आहे साहेब. आम्ही नुसतं बोलणारे.